तर आज आपण आलो आहे Bhaje लेणी पाहण्यासाठी. महाराष्ट्रातील पहिली बौद्ध लेणी आपण जिला म्हणतो ती म्हणजे पुणे जिल्ह्यातील लोणावळा येथील Bhaje लेणी. म्हणजे सम्राट अशोकांच्या काळामध्ये या बौद्ध लेणीचं कोरीकाम झालेलं आहे. भिक्षू निवासांच्या बाहेरील वरांड्याची आपल्याला मनोधी स्तूप पाहायला मिळतो की येथील लोकांनीच या स्तूपावरील हर्मिका आणि छत्री तोडून टाकलेली आहे. याचं कारण असं होतं, चैत्यगृहामध्ये आतमध्ये आल्यानंतर डायरेक्ट स्तूपाजवळ जाऊन पाया न पडता आपल्याला स्तूपाच्या बाजूने पहिला प्रदक्षिणा घालायची आहे. प्रदक्षिणा घालून झाल्यानंतर स्तूपासमोर जाऊन बसून पंचम प्रणाम करायचा आहे. या पिलरवरती आपल्याला बुद्धांचे पेंटिंग पाहायला मिळतात, बुद्धांचे चित्र पाहायला मिळतात. काही पिलरवरती आपल्याला बुद्ध धम्मातील चिन्ह देखील पाहायला मिळत आहे. आपण इथे आल्यानंतर या पिलरवरील बौद्ध चिन्ह आणि दुसरं झालेली बौद्ध पेंटिंग नक्की पहा. हे बघा, या ठिकाणी आपल्याला चार घोडे पाहायला मिळतात आणि हा या ठिकाणी हा रथ आहे. त्या रथाचा इथे आपल्याला चाक पाहायला मिळतो. खूप जबरदस्त आणि बारकाईने या शिल्पकारांनी या शिल्पाचं कोरीवकाम करून ठेवलेलं आहे. ही जागा पाहिल्यानंतर असं वाटतं की एकेकाळी या ठिकाणी गौतम बुद्धांची मूर्ती असावी. Bhaje लेणीवरील आपण अशा ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी सहसा कोणाला येऊन देत नाही. या ठिकाणी आपल्याला चार भिक्षू निवासस्थान पाहायला मिळतात. बुद्ध धम्मातील मोठ्या पदावर गेलेले जे भिक्षू असतील त्यांचे राहण्याचे ठिकाण हे असावं, कारण की खूप सुंदर असं या भिक्षू निवासस्थानचं कोरीवकाम झालेलं आहे. दोन हजार वर्षापूर्वीचं लाकडाची जी सुरळी तयार केलेली आहे ती आज देखील आपल्याला तशीला तशी पाहायला मिळत आहे. आपण इकडे लेणीच्या शेवटला आल्यानंतर आपल्याला खूप सुंदर असा धबधबा पाहायला मिळतो.